कशाला? काय? हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज होता सॅटरडे, त्यामुळे मी धनुषला पण स्कूलला पाठवलं नव्हतं. म्हणजे फक्त दीडच तास स्कूल असतं. मग म्हटलं जाऊ देत, आणि तो पण उठायला खूप टाळाटाळ करतो, कारण रात्रीचे अकरा बारा वाजता झोपायला आणि सकाळी लवकर उठायचं म्हटलं की त्याला पण कंटाळवाणं वाटतं. म्हणून म्हटलं जाऊ देत, आजच्या दिवस तू सुट्टी घे. असं पण सॅटरडेला स्कूलमध्ये काही शिकवत वगैरे नाहीत, फक्त काही बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्या होतात स्कूलमध्ये. म्हणून म्हटलं जाऊ देत, निवांत झोपू देत. मग मी नाश्ता बनवायला घेतला, कारण आम्ही सगळेच उठलो होतो एकसोबतच. आणि मग नाश्ता बनवायला घेतला. मी जेव्हा लास्ट टाईम डीमार्टमध्ये गेलते ना, त्यावेळेस इडलीचं बॅटर आणलं होतं, पण आज बनवू उद्या बनवू म्हणून ते राहून गेलं होतं. कारण काय होतं, बुधवारी आम्हाला जायचं होतं भाजी आणायला. म्हटलं आल्यानंतर न उशीर होईल, खिचडी भात वगैरे बनवण्यापेक्षा आपण मस्त डोसा आणि चटणी बनवूयात. पण प्लॅन सगळा फ्लॉप झाला, आम्ही भाजी आणायला काही गेलोच नाही आणि मग ते कधी बनवायचं राहून गेलं. म्हणून म्हटलं आज नाश्त्यासाठी इडली बनवूयात. ओल्या खोबरं पण होतं माझ्याकडं, म्हटलं चटणी पण बनवता येईल. मी चटणी थोडीशी वेगळ्या पद्धतीनं बनवते, म्हणजे बाकीचे सगळे असे तडका देऊन बनवतात. मी काय करते, डायरेक्ट तेल, कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि बाकीचं जे काय आहे ते हळद वगैरे टाकून जे काय बारीक करून घेते ना, म्हणजे खोबरं, लसूण, आलं, परत कोथिंबीर आणि हिरवी मिरची, ते सगळं बारीक केलं डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकून देते आणि छान असं एक उकळी काढून घेते. म्हणजे जरासं उकळच काढून घेते आणि तशीच मला चटणी खायला आवडते ओल्या खोबऱ्याची. बाकी तडकेवाली आवडत नाही, कारण मग ते सगळीकडे मिक्स होत नाही असं मला वाटतं आणि टेस्ट पण थोडीशी बदलते. म्हणून मी नेहमी ना अशी चटणी करते आणि ती खूपच टेस्टी लागते. जर तुम्ही आतापर्यंत अशी कधी ट्राय केली नसेल ना, तर नक्की करून बघा आणि तुम्ही कशा पद्धतीनं बनवता ते पण नक्की सांगा. पण बऱ्याच जणांच्यात बघितलं आहे मी की तडक्यावाली चटणी बनवतात आणि मग मला अशी आवडते म्हणून मी अशी बनवते. एकीकडे इडलीचा कुकर लावून घेतला आणि मग दुसरीकडे इडलीची तयारी करायला घेतली. आणि ह्यांना वाटत होतं की इडलीचं बॅटर थोडंसं खराब झालेलं आहे म्हणून, आणि ते खाई म्हणजे खाईपर्यंत त्यांच्या ते मनातच बसलं होतं आणि खाताना पण त्यांना तेच वाटलं की हे पीठ खराब झालेलं होतं म्हणून. त्याच्यावरची एक्सपायरी डेट बघितली तर ते काही संपलेलं नव्हतं, पण असू त्या ठीक आहे, पुढे जाऊन समजेलच काय झालं ते. चवीपुरतं चटणीमध्ये मीठ टाकलं आणि मस्त असं एक उकळी काढून घेतली आणि खरंच खोबऱ्याची चटणी ना ख खूपच टेस्टी झाली होती. आणि धनुषला ना कोरडी इडली खायची होती, पण त्याला मी आज च हे खायला दिलं खोबऱ्याची चटणी, तर त्याला पण खूप आवडली. मला बाकीची पण बरीचशी कामं होती, पण म्हटलं जाऊ दे आधी पोटभर नाश्ता करून घेऊयात आणि मग आहेत ती रोजची कामं करूयात. इथे इडलीचा कुकर पण झाला होता. मग मी धनुषला पहिल्यांदा इडली खायला दिली आणि मग आमच्यासाठी ताट वाढून घेतलं.
दोघांना पण एकत्रच घेणार होतो, म्हटलं नको ताटं भरवत बसायला. आणि दुसरा पण इडलीचा कुकर लावला. पण झालं असं की एक इडलीचं जे भांडं झालं ना तेच आम्हाला सरलं नाही. म्हणजे ह्यांना तर बिलकुल आवडली नाही इडली. चटणी छान झाली होती पण इडलीचं त्यांना वाटत होतं की थोडा थोडासा स्मेल येतोय. त्यांच्या अचानक मनात आलं की चला आपण बिर्याणी बनवता म्हणून गेले आणि चिकन वगैरे घेऊन आले आणि स्वतःची स्वतः बिर्याणी बनवून मग मला पण खायला घातली आणि त्यांनी पण खाल्ली. आणि धनुषला पण आमच्या नॉनव्हेज खूप आवडतं, मग तो असा ढवळाढवळ करत बसला होता भाताच्या कुकरमध्ये. त्याला तसं दुसऱ्यांना जेवायला वाढायला खूपच जास्त आवडतं. आम्ही छान अशी बिर्याणी एन्जॉय केली. आणि आता एवढं पोटभर जेवण झालं आहे म्हटल्यानंतर ना झोप तर हवीच ना. आणि मला काय होतंय काय माहिती, एवढी प्रचंड झोप येते ना, म्हणजे सकाळी पण मी झोपेतून उशिरा उठते, परत दुपारी पण झोपायचं आणि परत संध्याकाळी पण झोपायचं. झोपेनं पार माझं वाट लावली आहे, म्हणजे काय एवढी झोप येते तेच समजत नाही आहे. धनुषला ना ब्लँकेट घेऊन म्हणजे खाली लोळायला खूप आवडतं. सोफ्यावर बसण्यापेक्षा त्याला खाली बसून टी व्ही बघायला खूप मज्जा येते. आणि खायचं म्हटलं ना की मुद्दाम सोफ्यावरती बसून खातो, असा आगाऊ आहे पोरगा माझा. आणि त्याला काय ते ब्लँकेट सरळ करता येतच नव्हतं म्हणून मी त्याला सरळ करून दिलं. आणि खाली पाय पुरत नव्हते म्हणून परत हट्ट चालला होता की मम्मी खाली पाय पुरत नाहीत म्हणून. आणि ॲक्टिंग कशी करतोय बघा. त्याला ना असं टी व्ही बघायचं म्हटलं की एकदा इतका मूड वाटतो ना, रिमोटसुद्धा आमच्या दोघांच्या पण हातात देत नाही. मी तर जास्त करून टी व्ही बघतच नाही, माझा विषय थोडासा गंभीर आहे. हे बघतात पण ह्यांना पण सुट्टी असली की मोबाईल घेऊन देत नाही, किंवा मोबाईल बघायला लागलं की म्हणणार मोबाईल दे, टी व्ही बघायला लागलं की टी व्हीचा रिमोट घेणार. आणि आत्ता पण टी व्हीचा रिमोट ना तो सतत घेऊन फिरतो, म्हणजे त्याला जिकडं जाईल ना तिकडं त्याला टी व्हीचा रिमोट हातात लागतो. आणि पाय त्याचे काही पुरत नव्हते म्हणून म्हटलं उशीच आपण ब्लँकेटच्या आतमध्ये टाकूयात. पण नंतरनं पण परत हट्ट करायला लागला की मम्मी पाय पुरत नाही आहेत म्हणून. त्याला म्हटलं बाबा आता असंच झोप, मी ह्याच्या पलीकडं काय करू शकत नाही. आणि त्याला मोठ्या ब्लँकेटची घडी पण जास्त आवडत नाही, त्याला छोटंसं सगळं लागतं असं आहे त्याचं. त्याची एन्जॉयमेंट सगळी बघून घेतली. आणि मग संध्याकाळी आहुंनी चहा ठेवला, कारण माझे कपडे धुवायची राहिली होती आणि मी दुपारची झोपल्या डायरेक्ट पावणे सहालाच मला जाग आली. मग मी कपडे धुवायला घेतले आणि मग त्यांनी एकीकडे चहा ठेवला. आणि चहा ठेवायची पद्धत ही बघा आमच्या म्हणजे अशी असते. आणि आपण म्हटलं ना की काय एवढा चहा ठेवला आहे, तर म्हणतात नाही गं मला जास्त चहा प्यायची इच्छा झाली होती ना म्हणून मी माझ्यासाठी जास्त चहा ठेवला, एक काम कर तू मला ग्लासमध्ये चहा दे. अशी नाटकं असतात, फक्त चहा जास्त झाला आहे म्हणून, बाकी रिझन काहीच नसतं, त्यांना चहा वगैरे जास्त घ्यायचा नसतो. चहा वगैरे घेऊन झाला आणि मग मी एक रील बनवली, म्हणजे रील मला खूप दिवसापासून ती शूट करायची होती, फायनली आज बनवली. आणि मग थोडीशी धनुसोबत मस्ती करायला घेतली. आम्ही तिघं घरामध्ये असू ना की एवढा धिंगाणा घालतो ना की प्रचंड प्रमाणाच्या बाहेरच. सॅटर्डे संडे आमच्या टी व्हीचा आवाज ना मला वाटते अख्ख्या सोसायटीमध्ये जात असेल, कारण आमची ते गाणी, आमचं ते डान्स, आमचा तो आवाज, बापरे बाप, खूप छान वाटतं असं सगळेजण घरी असले की एन्जॉय करायला पण मज्जा वाटते. आणि जास्त करून हे घरी असल्यानंतर ना खूप मूड येतो प्रत्येक गोष्टीलाच.
आता मग संध्याकाळी हे म्हटले की आपण बाहेर कुठंतरी फिरून येता, कारण काय घ्यायचं तर नव्हतं. असं होतं ना, बाहेर गेलं ना की आपले प आपल्याकडून पैसे जातातच, त्यामुळं आम्ही थोडंसं कंट्रोल करतो की नको, बाहेर जायलाच नको. पण आज धनुष ना खूप आईस्क्रीमसाठी हट्ट करत होता, म्हटलं जाऊया. हे म्हटले की आपण फक्त फिरून येऊयात बाहेर जाऊन. आणि बाहेर गेल्यानंतर ना माझं ह्या लक्ष म्हणजे माझं लक्ष ह्या गाडीकडं गेलं. आणि माझं जे असं असतं की जिथं स्वस्त भेटेल ना तिथं पटकन जायचं. तर मला माहिती आहे ह्या गाडीवरती ना कांदा, टोमॅटो किंवा टोमॅटो नव्हते, कांदा, लसूण, बटाटा वगैरे सगळं स्वस्त भेटतं आणि ह्यांच्याकडे वाटाणा पण होता. तर ह्यांना म्हटलं चला आपण जाऊयात, आहे असेल स्वस्त ना तर आपण घेऊ. तर आम्हाला शंभर रुपयाला तीन किलो कांदे भेटले. असे जिथं भाजी घ्यायला जातो तिथं चाळीस रुपयाला किलो भेटतात आणि कांदे पण छान होते. वाटाणा पण शंभरचा अडीच किलो होता. तर म्हटलं जाऊया, एक किलो घेऊनच टाकू आपण. आणि बाहेरचं वातावरण पण संध्याकाळच्या टायमिंगला खूप छान असतं. ते सगळं घेऊन मग आईस्क्रीम पण घेतलं धनुसाठी आणि मग आम्ही घरी गेलो. घरी आले आले लगेच धनुषने आईस्क्रीम खायला घेतलं. त्याला आधी वाटलं की आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, पण मी म्हटलं नको बाळ, आपण खाऊयात आत्ताच म्हणून, कारण त्याला खूप दिवस झाला आईस्क्रीम दिलं नव्हतं. तर मग म्हटलं तू खाऊन घे पहिलं, त्याशिवाय त्याला काय बरं वाटणार नव्हतं. आणि हे दहा दहावाले कोणच परवडतात, जास्त काय हे नसतंय, म्हणजे लगेच संपून पण जातो. म्हणून आम्ही तेच कोण आणले, खाल्ले. आणि मग रात्रीचं जेवण काय बनवायचंच नव्हतं, कारण सकाळची बिर्याणी बरीचशी शिल्लक होती की जेणेकरून आमचं संध्याकाळचं भागेल असतं. म्हणून मग निवांत होते मी. तर म्हटलं चला आपण सकाळचं काम हलकं करूयात. आपण हे वाटाणे सोलून ठेवले तर मग सकाळ काय जास्त टेन्शन नसेल, किंवा जो काही सकाळी कचरा द्यायचा आहे ना तो कचऱ्याबरोबर सगळाच कचरा निघून जाईल, नाहीतर परत राहिलं की इथं तिथं ठेव असं होतं. म्हणून मग धनुषच्या मदतीने मी ना वाटाणे सोलायला घेतले. धनुष ना कोणतं पण काम एकदम मन लावून करतो, म्हणजे आपण कसं म्हटलं ना की कर म्हणून तर त्याला एवढं आवडणार नाही, पण जो जेव्हा तो स्वतःच काम करायला माझ्यासोबत बसतो ना तेव्हा एकदम एकाग्र होऊन ते काम करत असतो. त्याचं लक्षसुद्धा इकडे तिकडे अजिबात जात नाही. आणि मुलांना कर म्हणण्यापेक्षा स्वतः करण्यामध्ये आनंदच त्यांना काही वेगळा असतो. एकदम मन लावून बसला होता, म्हणून त्याच्या पप्पांनी त्याचा ना गपचूप व्हिडिओ काढला की किती एकाग्र होऊन तो काम करतोय म्हणून. आणि त्यांना पण ना धनुषच्या छोट्या छोट्या गोष्टींचं खूप कौतुक वाटतं. आणि त्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना ते त्यांच्या मोबाईलमध्ये असं कॅप्चर करून ठेवतात की त्यांना आठवण येईल तेव्हा बघतात ते, आणि खूप छान वाटतं. सगळे वाटाणे वगैरे भरून ठेवायला घेतले आणि ह्याच्यात ना बिर्याणी आणली होती लास्ट टाईम, तर ते डबे मी फेकून दिले नव्हते, म्हटलं कधी ना कधीतरी कामात येतील आणि फायनली आज कामात आले. आणि ह्यांचं सारखी ओरडाओरड असते की तू टाकून दे, कशाला ठेवतेस, आधीच घरामध्ये किती आहे आणि परत पण जपून ठेवतेस. तर असतातच बायका चेंगूस ना, तशी मी पण आहे. सगळं ते डब्यामध्ये भरून ठेवलं तेव्हा माझ्या मनाची शांती झाली. आणि पुढची क्लिप बघायला विसरू नका, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा.
Mama,
कशाला
Love you, Mama.
काय
Love you, Mama.
हे ह्याला काय कळतंय रे?
Love you, Mama.
लव you to बच्चा.
तुला कसं कळलं लव यू म्हणायचं?
कशी होते मम्मा?
हो का, छान आहे, मस्त आहे. तू पप्पांना लव यू बोललास का?
बाबा यायला बोललोय.
पप्पी दे मला एक. चलो उठो.